नंदुरबार आदिवासी शेतकरी बांधवांच्या सर्व समस्या वर्षभराच्या आत सोडवणार कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न एका वर्षाच्या आत मार्गी लावून त्यांना पाण्यासह सर्व सुविधा पुरवण्याचे आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत दडगाव तालुक्यातील चाचसैली येथे शेतकरी मेळावा घेण्यात आला यावेळी ते बोलत होते या मेळावेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्यासह आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या मेळाव्यात परिसरातील आदिवासी बांधवांनी तथा शेतकऱ्यांनी अनेक समस्या मांडल्या या समस्यांचे निराकरण एक वर्षाच्या आत करण्याचे आश्वासन पालकमंत्री यांनी दिले महापोलीस रॅपिड न्यूजसाठी कुणाल पवार नंदुरबार काँग्रेस पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा मेळावा आयोजित केलेला होता आमचे फार मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव आणि शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते अत्यंत कमी वेळामध्ये हा मेळावा सर्वांनी आयोजित केला आणि फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी होती अनेक गोष्टीपासून हे शेतकरी वंचित आहेत त्यामुळे त्यांना आश्वासित केलेलं आहे की त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्न मी व वर्षभराच्या आतमध्ये त्यांचे या ठिकाणी सर्व प्रश्न शंभर टक्के मार्गी लावणार आहे काही प्रश्न माझे एक महिनाभराच्या आत लागतील काही पंधरा दिवसाच्या आत लागतील काही दोन महिने लागतील काही तीन महिने लागतील परंतु बंधाराचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात थोडा कालावधी जाईल परंतु एक वर्षाच्या आतमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये इथल्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्धता होईल बातम्या व इतर अपडेट साठी महापोलीस रॅपिड न्यूज युट्यूब चॅनेल ला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो बेल बटन दाबाला विसरू नका ज्याने काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील धन्यवाद